नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्ही जेजुरीला आलेलो आहेत. तर तुम्हाला जेजुरीचं दर्शन दाखवतो. हे बघू शकता, माझी आई, भाऊ सगळे आलेले आहेत. ते म्हणलं मोठा व्हिडिओ काढायचा आणि बंद करायचा.
बघू शकता किती गर्दी सगळी पाठीमागं आणि पुढं बी. आणि रविवार दिवस होता त्याच्यामुळे लय भरपूर गर्दी होती. आणि मला मोबाईल तर पकडा येत नव्हता, तसाच पकडला मी. आम्ही सगळीच आलेलो आहेत. तर एकदम छान पद्धतीनं दर्शन झालं होतं आमचं त्या दिवशी. इथं बघू शकता ते भंडारा लावते तर वारूवाले मामा, आणि ते म्हणले
हा, हे बघा वारू. हा चला रे, चला रे, चला रे. घेतली घेतली फुलं, घेतलं सगळंच. अहो घेतलं खाली. अहो घेतलंय. चला.
आणि बघू शकता एवढ्या पायऱ्या आहेत ना वरती की आम्ही चलून चलून तर पाक वैतागून गेलो होतो. आणि कानातलं, गळ्यातलं, पोराची खिळणी एवढी भारी भारी होती आणि पर्स हे सगळं एकदम भारी वाटत होते तिथं. आणि मी पहिल्याच वेळेस जेजुरीला गेले. आणि इथं आम्ही मग नंतर नारळ वगैरे काय काय घेतलं. आणि इथं अशी पद्धत आहे की बाणाईला आणि माळसाला दोन्हीला पण वट्या नारळ सगळंच घ्यावं लागते. तर आम्ही इथं घेतलं. आम्हाला असं वाटलं की दुसरीकडे देवासारखं एकच वटी चालते, ते म्हणले नाही दोन घ्यावं लागतात. मग आम्ही ते सगळं घेतलं आणि वरती गेलो. तर बाकीचा परिसर बघू शकता, इतकं भारी वाटतं इथं. मी बरेच वेळ जाईन जाईन म्हणलं पण नाही जाणं झालं. मग आम्ही आता गेलो, तरी पण माझे मिस्टर नव्हते, आम्हीच गेलतो. आई वडील, वडील नव्हतं, आई मी भाऊ गेलतो आम्ही सगळी. बघा इथं त्यांचा आशीर्वाद घेतो आणि त्यांनी सगळ्यांना आशीर्वाद दिला, पैसे दिले त्यांना. आणि आम्ही पुढं अजून चाललो. तर पुढं पण वरती पण भरपूर पायऱ्या येतात. तर सगळेजण आम्ही चलून चलून पाक कटाळलो होतो. ऊन बी भरपूर पडलेलं होतं आणि पोराची तोंड पण बघायसारखीच झालती. तर बघू शकता महाग किती भारी वाटते, एकदम छान वाटते. आणि रविवार होता आणि पुसातला रविवार होता, त्याच्यामुळं गर्दी तर एवढी भरपूर होती की लय गर्दी होती. मी पाठीमागं लाव का असा व्हिडिओ काढला होता, किती मस्त वाटते, पूर्ण असा एरिया दिसतोय, सिटी सगळी दिसती. आणि इथं माझा भाऊ भंडारा उधळीतो.
आणि मंदिरात गेल्यास काढून देतात का नाही माहिती नाही एवढा, पण थोडासा दिलता, पण आतमध्ये काही नाही काढलेला एवढा आम्ही, कारण की त्यांनी सांगितलं होतं की मोबाईल फोटो म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ काय काढायचं नाही, तर नाही काढला. इथं भाऊ अजून भंडारा घेत होता, तर आम्ही सगळेजण चाललेलो होतो पुढं. तर बघू शकता किती मस्त वाटतं होतं. पोरं गळाटून गेली होती चलून, दादाच्या हातात बॅग होती आणि माझ्या पण हातात बॅग होती. बंटी चलत होता मोकळा आणि आईला तर हे होत होतं म्हणजे नाही का एवढं वाटत, पण आई आमच्या आधी पुढं चालली. आणि आम्ही इथं एक मंगळसूत्र घेतलं होतं, मस्त वाटलं होतं मंगळसूत्र म्हणून घेतलं, लय भारी भारी होती, पण महाग पण भरपूर होती, दीडशे दोनशे शंभर अशी महाग होती. तर आम्ही घेतलं एक, मी कधीतरी व्हिडिओमध्ये घालत असते बघा, ते घेतलं होतं. आणि साईडचा परिसर मी दाखवलं तुम्हाला किती डोंगर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा बी तिथं हे आहे, फोटो आहे. आणि नंतर ते काय ते पॅरासूट का काय म्हणतात बघा, ते पण आलेले, किती भारी वाटते. त्याच्यात एक माणूस लटकत होतं. आणि असं मग मी परिसर काढून घेतला होता, लय मस्त वाटत होतं. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर परत मग तुम्हाला मी दाखवन अजून. तर बघू शकता आम्ही आता थोडंच राहिले वरी पोहोचायला. मी तर पाक गळाटून गेलते, कारण की माझा पाय बी भरपूर दुखतोय. आणि मी तर असं म्हणजे माझे गळाटून गेलते, पण मी तरी पण चलले, हार नाही मानली मी, कारण की माझा पाय दुखतोय ना, त्याच्यामुळं मग मला नाही एवढं हे झालं. आणि भाऊ भंडाराच उधळीत होता, भावाला जास्त भंडाऱ्याची लय हौस होती. आणि ते इथं बघू शकता वरती आलो आम्ही, इथं पण निवद वगैरे हे दाखविलं, पाया पडलो, म्हणजे ते खारीक वाटी हे. आणि इथे एवढ्या करळ पायऱ्या होत्या ना की भरपूर करळ पायऱ्या होत्या. आणि ह्याच्यापेक्षा जास्त तर जुन्या गडावर जास्त करळ पायऱ्या म्हणतात, कारण की साईडनं सपोर्ट पण नाही आणि काहीच नाही अशी म्हणतात. मी तर काही गेले नाही, मी जेजुरीला पहिल्यांदाच आले. ह्याच्या आधी पण आम्हाला यायचं असं होतं, पण नाही येणं झालं, कामाने ह्यानी बनत नाही, पोरं असतात, पोराची शाळा असती, भरपूर काय कुठं नसतात. पण ह्यावेळेस आलो, आई आलती आणि भाऊ पण होता, सगळीच होती. मग आईचं बी लई दिवसापासून स्वप्न होतं, मग आलो. आणि आता इथं घेतलं आम्ही दर्शन. पहिल्यांदा इथलं दर्शन घेतलं, नंतरच वरी पुन्हा प्रवास चालू होता. इथं खाल्लेला आहे पेरू, सगळ्याला भुका लागल्या होत्या, तर पेरू खाल्ला. आणि आम्ही नंतर आमची अजून वाटचाल वरती वर चालू होती. तर बघू शकता किती गर्दी होती, भरपूर गर्दी होती. आणि लांबून लांबून लोक येतात तिथं, गावाकडून कुठून कुठून बी लोक येतात जेजुरीला. आणि जुन्या गडावर बी आमचं जायचं असा विचार चालला आहे, कधीतरी जाऊ. माझा पाय व्यवस्थित झाल्याच्या नंतर, आता काही नाही कारण माझा पाय दुखतो. बघू आता पायाच्या थोडी पोरशी चालू केलेली आहे, नंतरच्या पुढं मग बघू काय होईन ते होईन, नंतर जाऊ. पाय व्यवस्थित होईल तेव्हाच जाणार मग आम्ही. आणि आता पोहोचलो आहेत वरी. तर वरती बघू शकता सगळी ती भोपी, भोपी म्हणजे ते पुजारी. पण अजून सगळी तरी इथं व्हिडिओ काढायला मना होता, पण भावाने काढला तसाच थोडासा आणि मी पण थोडा काढला होता.
आणि जास्त काढायला नव्हतं पण लय काढून देत नव्हती, लगेच मोबाईलला हे करायची, मोबाईल बंदी म्हणून व्हिडिओ फोटो काढू नका म्हणून. पण काढीत होती लोकं, असं नाही की म्हणत होती, तर भेट नव्हती एवढी लोकं काढायची. मी पण काढला होता की आता हे भावाने काढला. आणि मग चांगलं आमचं मस्तपैकी भंडारा भंडारा उधळून झालेलं आहे आणि दर्शनं झालेली इथं. आणि छान पद्धतीने सगळेजण आम्ही दर्शनं घेऊन हे करून आता आम्हाला खाली जायचं होतं. तर खाली जाऊन आम्हाला करायची होती जेवणं, कारण की आम्हाला भरपूर भुका लागल्या होत्या आणि आमच्या मोबाईलमधली चार्जिंग पण संपून जाणार होती. आम्ही त्या दिवशी रात्रभर आमच्या इथं लाईट नव्हती, थोडीच लाईट होती. मग माझी एवढा मोबाईल फुल चार्जिंग झाला नव्हता, मग मला त्याच्यामुळं खाल्ला बी व्हिडिओ एवढा जेवणाचा घेण्यात आलेला नाही, कारण की आमच्या मोबाईलमध्ये पंधरा टक्के चार्जिंग राहिली होती. आणि मग जर आम्हाला लांब बी जायचं होतं, उशीर झाला तर आम्हाला घरी जायला आठ नऊ वाजल्या होत्या संध्याकाळी पोहोचायला. मग त्याच्यामुळं मोबाईलमध्ये चार्जिंग असणं पण गरजेचं होतं. मुलं होती सोबत, आई होती, भाऊ होता. भाऊ तर तिकडून तिकडंच कात्रजला गेला होता, तिकडं कामाला आहे. आणि मग आम्ही आईला घेऊन मी इकडं गेलते, त्याच्यामुळं मग मोबाईलमध्ये बी चार्जिंग असणं गरजेची होती. त्याच्या थोडाच घेतला. तर बघू शकता किती दर्शन भारी. आणि भंडारा मी पहिल्याच वेळेस बघते की असा भंडारा हे इतकं मस्त उधळी देत ना, चांगलं वाटतं छान इथं. आणि झालेलं आम्ही पण उधळा, मी काय थोडाच उधळा, पण भाऊ आणि मुलं हे सगळी उधळीत होती. तर आता आमचं दर्शन वगैरे झाले, खाली चाललेलं आहे जेवण करायला. तर या तुम्ही पण जेवायला. बाय बाय, घ्या काळजी.